आमचं दोघांचं नातं खूप चांगलं आहे. म्हणजे इतर लोक त्यांना अमितजी म्हणतात, काही लोक बच्चन साहेब म्हणतात,
हं, हं.
मी त्यांना भाई म्हणतो.
हो.
आणि हे आमचं ते सगळं सुरू झालं सत्ते पे सत्तामुळे. त्यापासून त्याआधी पण आम्ही कामं केलेली आहेत, नाही असं नाही.
हं. कामं केली आहेत. हो.
आम्ही शोलेमध्ये होतो आणि त्याच्यानंतर त्रिशूलमध्ये पण होतो, पण सत्ते पे सत्तामध्ये तो एक रॅपो वेगळा झाला.
शोले. हां. हं. हं.
आणि पण मी जयाजींच्या जास्त जवळ आहे. हां, जयाजींच्या बरोबर एकाही सिनेमात काम नाही केलं. माझ्याशी तर खूपच गोड आहे, because I am her blue eyed boy.
ओ.
हां, ते माझे खूप लाड करतात. तर आणि बहुतेक काही वेळेला ते अमितजींना आवडत नाही. कधी कधी ते म्हणतात, ये जया के दहेज में आया है. <laughs> त्यांना कदाचित हे असं वाटतं की हिच्या जवळ का तो तेवढा, माझ्या का नाही, असं पण त्यांना वाटू शकेल शक शकत असेल कदाचित.
हं.
पण एनिवे तो रॅपो असतो ना एकमेकांचा.
बरोबर आहे. येस.
आम्ही एकत्र काम केलं पण तेवढी जवळीक नाही जेवढं न काम करता जयाजींच्या बरोबर जवळीक आहे. तुम्हाला कळतंय मी काय म्हणतोय?
हं. कळतंय. Yes, yes.
तर त्या हिशोबाने पण आम्ही एकत्रच आहोत सगळे. म्हणजे आम्ही कुठे असे एकमेकांची दूर आहोत किंवा असं काही नाही.